श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. महिलांचा सर्वात आवडतीचा सण म्हणजे makarSankranti. makarSankranti हा सण त्या मोठ्या उत्साहाने साजरा करतात. सगळ्यात सणाबद्दल त्यांना खूप उत्साह असतो, तरी पण makarsankratiबद्दल त्यांना एक एक वेगळाच उत्साह असतो. तर makarSankranti हा तीन दिवसाचा सण असतो. तीन दिवस म्हणजे काय, तर makarsankratiच्या अगोदर आपल्याला भोगी असते. makarsankratiच्या नंतर makarSankranti दुसऱ्या नंबरला आणि तिसऱ्या नंबरला हे किंक्रात असते. तर हे तीन दिवस आपले संक्रांतीचे तिळगुळाचे, हळदी कुंकवाचे हे मानले जातात. तर makarsankratiला आपण भोगीच्या दिवशी काय करायचे ते पाहणार आहोत. तर आदल्या दिवशी असते भोगी. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. ती भोगी साजरी करायची असताना स्त्रियांनी सकाळी अगोदर आपल्या डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करायची. आंघोळ करताना आपल्याला तिळाचं उटणं लावायचं आहे. तिळाचं उटणं लावून तुम्ही शक्यतो आंघोळ करा. आंघोळ काल्या केल्यानंतर आपल्याला देवाची पूजा करायची. मग आपल्याला मिश्र भाजीचं भोगी दिवशी आपल्याला मिश्र भाग भाजीचा नैवेद्य असतो. यामध्ये गाजर, हरभरं, वांगे, पेरू, नंतर ते लोंब्या, या ज्या प्रकारे तुमच्यात ज्या भाज्या पिकतात ना त्यांच्या भाजीचा आपल्याला इथं मिश्र भाजी हे करायची असते. नंतर आपल्याला ज्वा ज्वारीची काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी बाजरीची भाकर पण, पण बाजरीच्या भाकरीचा नैवेद्याला मान असतो. त्यामुळे बाजरीची भाकर करायची, त्याच्यावर तीळ लावायचं आणि आपल्याला हा नैवेद्य आपल्याला ह्या सुगड असतं ना त्याला दाखवायचा असतो. आपण भोगीच्या दिवशी सुगड आणा, सुगड आणून त्याच्यामध्ये आपल्याला बोरं, नंतर लोंब्या, गाजर हे जे काय आपण मिश्र भाजी केली ना त्याचं सामान आपल्याला वाण त्या सुगड भरून ठेवायचं असतं आणि त्याच्यामध्ये टाकायचं असतो. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशीच आपल्याला हे सुगड आणून ठेवायचं असतं आणि त्याची पूजा करायची असते. म्हणजे संक्रांतीच्या अगोदर भोगी खूप आपल्याला महत्त्वाची असते. भोगी केल्याशिवाय आपल्याला संक्रांत करता येत नाही. नंतर ह्याला आपल्याला जो काय आपण आता नैवेद्य केला आहे ना बाजरीची भाकर आणि मिश्र भाजी, तर तो आपल्याला त्या सुगडला दाखवायचा असतो. नंतर दाखवल्यानंतर आपल्याला आपण प्रसाद तो ग्रहण करू शकतो. आणि काही ठिकाणी काय करतात त्या दिवशी पण सवासनं बोलून त्यांना जेवायला देतात आणि ज्यांना कोणाला जमत नसेल तर ते आपापल्या शेजाऱ्यांच्या घरी कोरकोर तुकडा देऊन त्यांना हा नैवेद्य देण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जसे असेल तसं तुम्ही करू शकता. नंतर चौदा तारखेला आहे makarSankranti. makarSankranti दिवशी पण आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला आता आ आता आठ पंचावन्न ते चार पंचावन्न हा शुभ काळ मानलेला आहे ओवास ओवसायला जायचा. तर ओवसायला जाताना काही ठिकाणी काय करतात, एक जे सुगड असतं ना ते देवाला देतात आणि एक सुगड आपल्या तुळशीला देतात. परंतु प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, त्यानुसार तुम्ही हे करू शकता. दुसऱ्या दिवशी आपल्याला देवाला नैवेद्य पुरणपोळीचा हा दाखवायचा असतो. त्या दिवशी उपवास असतो. उपवास केल्यानंतरच देवाची ओसून आल्यानंतरच आपल्याला उपवास हा सोडायचा असतो.
मग काही ठिकाणी काय करतात, त्याच दिवशी पाच सवासणीला बोलून वाण वाटतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण काही संक्रांती दिवशी करतात आणि काही ठिकाणी किंक्रांती दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. तुम्हाला ज्या काही भेटवस्तू द्यायच्या असतात त्या तुम्ही तुमच्या यथाशक्ती देऊ शकता. मकर संक्रांतीचे रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. तर या धर्मात म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्त पर रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हळदी कुंकू समारंभ हे करू शकता. संक्रांतीपासून रथसप्तमीच्या काळामध्ये तुम्हाला बोरन्हाण करायचे आहे. मूल जन्माला आल्यानंतर प्रथम येणारा मकर संक्रांतीला जर तुम्हाला बोरन्हाण करायचे आहे तर ते आजूबाजूची मुलं बोलून मोठा हा समारंभ केला जातो. या दिवशी जे बाळ असते ना, लहान मूल, त्यां त्यांना बोलवायचं आणि आपण जे आपल्या घरातले छोटं बाळ आहे ना त्यांना काळ्या रंगाचा ड्रेस घालायचा असतो आणि मुलाच्या अंगावर हलव्याचे दागिने घालायचे. नंतर त्यांचं औक्षण करून मुलाच्या डोक्यावरून तुम्हाला बोरं, ऊसाचं करवं, भुईमुगाच्या शेंगा, चुरमुरे, चॉकलेट, बिस्किटं हे जे असतं ना ते सर्व एकत्र करून आपल्याला मुलाच्या डोक्यावरून टाकायचं असतं आणि छोटे छोटे जे शेजारी मुलं आहेत ना त्यांना एकत्र करून हे बोलवायचं असतं. अशा तऱ्हेनं आपण हे बोरन्हाण हे करू शकतो आणि नंतर सर्व झाल्यानंतर ते मुलाला आपण खायला ते जे बोरन्हाण केले ना ते आपल्याला वाढायचं असतं. मुलांना पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही. ह्याने काय होतं, आपल्या मुलाचं आयुष्य चांगलं राहतं, आरोग्य चांगलं राहतं आणि त्यांना उन्हाची बाधा होत नाही. हा यामागचा उद्देश असतो. बोरन्हाण तुम्ही मुलांना पाच वर्षापर्यंत देखील करू शकता. दरवर्षी तुम्ही करू शकत नाहीत असं काही नाही. जन्मल्यानंतर पहिल्या पाच वर्षात तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही मूल पाच वर्षापर्यंत होऊस्तोवर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही दरवर्षी केलं तरीही काही हरकत नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी नववधूला देखील हलव्याचे दागिने घालतात. या दिवशी नववधू असेल तर तिला घरामध्ये काळ्या रंगाची साडी घालून हलव्याचे दागिने हे घातले जातात. मग तिचे औक्षण करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही नवीन जावयाला तिळगुळ देऊन आहेर देण्याची सुद्धा प्रथा आहे. संक्रांतीला आता काळे कपडे का घालतात, यामागे काय कारण आहे हे आपण पाहूया. काळ्या रंगाने शुभ आणि अशुभ कल्पना मोडीस काढल्या असून घरगुती कार्यक्रम, ऑफिस पार्टी यांना काळा रंग घातला जातो. काळा रंग खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य त्याला आहे. काही जणांना काळा रंग आवडतो पण काही जणांना तो आवडत नाही, कारण ते अशुभ मानले जाते. तर काही जण हे काळ्या रंगाचं आकर्षण काही जणांना असतो. मकर संक्रांतीला तर काळा रंग हा आवर्जून घातला जातो. मकर संक्रांतीला काळा रंग का घातला जातो? काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात, म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला मकर संक्रांतीला काळ्या रंग वस्त्र नेसण्याची प्रथा झालेली आहे.
तसेच मकर संक्रांतीला नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी आणि हलव्याचे दागिनेही भेट दिली जाते. बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सुद्धा काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने घातले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून दिवस हा वाढायला सुरुवात होतो. म्हणजेच काय तर दिवस हळूहळू मोठा होतो. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं काय तर सायंटिफिक रिझन काय सांगतो तर पांढरा रंग जसा उष्णता परावर्तित करतो, म्हणजे पांढरा रंग उष्णता शोषून घेत नाही, तसाच त्याच्या उलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. आणि मकर संक्रांत हा सण थंडीच्या दिवसामध्ये येत असतो, त्यामुळं थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचं कपडे घालण्याची प्रथा आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की संक्रांतीचे हळदी कुंकू याबद्दल थोडी माहिती आपण सांगणार आहोत. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून ते रथ सप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. सौभाग्य वाढवण्यासाठी या उपक्रमात सुवासिनीला वाण लुटायचे असतं. याचे सामाजिक महत्त्वही आहे. या निमित्तानं महिला इष्ट सोयरे मैत्रिणींना आमंत्रण देऊन एकमेकाच्या सुखदुःखाची विचारपूस करून स्नेहबंधाने अधिक ते ऋण होतात. आपल्या ऐपतीनुसार वाण लुटवायचे असते. पूर्वीच्या काळी सुवासीन स्त्रिया काय करायचे, आपल्या शेतात जे धान्य पिकतं ना, म्हणजे कोवळ्या गव्हाच्या ओंब्या, ऊसा ऊस, गाजराचं तुकडं, हरभऱ्याचे हरभऱ्याचे ते कोवळे देठ आहेत ना, ते एकमेकीला वाण म्हणून दिले जायचे. पेशव्याच्या काळात हळदी कुंकवाचा कार्यक्रम स्त्रियांमार्फत पेशवे करून घेत, त्यामुळे आपसातील बंडाळे मोडून निघत जात. यासाठी गोपिकाबाईंनी केलेले हळदी कुंकू खूप प्रसिद्ध आहे. आता मी तुम्हाला रथसप्तमीबद्दल थोडी माहिती सांगते. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवशी सूर्याचे खूप महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं त्याचा संबंध जाणून घेण्याची गरज देखील आहे. सूर्य नवरात्रीची प्रथा आहे. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्याची पूजन, अर्चन, दानधर्म, अर्ज, गंगास्नान हे केले जाते. सूर्याच्या पूजेचे आराधनेत दर्शनाने, सौर स्नानाने अधिक व्याधी रोग हे नाहीसे होतात. डोळ्याचे, त्वचेचे, हाडाचे आरोग्य सुधारते. त्वचेचे तेज वाढते. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य याचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अंधार नाहीसा करत आपल्याला त्यांची कृपा हे मानायचे असते. आत्मसात करावा यामागे त्यांचा उद्दिष्ट आहे. सूर्य सर्व पाणी मात्राचा प्राण जात आहे. त्यामुळे अन्नधान अन्न धान्य वृक्षवेली सूर्याच्या उष्णतेने वाढतात. सूक्ष्म जीवाणूचा नाश होतो. घाणीचा वास येतो ना, तो सूर्याच्या उष्णतेमुळे नाहीसा होतो. म्हणून सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हे नवरात्र साजरे करतात.
तर आपल्याला स्तोत्रपठणाने आरोग्य, बुद्धीचे तेज वाढतात. सूर्य हा महान कर्मयोगी आहे. कर्मयोगाचा आदर्श प्रेरणा देणारा आहे. निरपेक्षेने कर्तव्य करणारा उपकारदाता आहे. सूर्याचा हा गुण आपण शिकलाच पाहिजे. अनंत उपकार करूनही तो निर्विकार आहे आणि नम्र आहे. प्रकाश देणारे या सूर्यदेवतेचा गर्भाचा अभाव आहे. त्याच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकास होतो. मनबुद्धी शरीर विकसित होते. बुद्धी तेजस्वी प्रतिभाशील होते. suryapooja हे भावाने देवताचे मानले जाते. मानवजातीवर केलेल्या अनेक उपकाराच्या बदल्यात मानव सूर्याची काय सेवा करू शकतो? म्हणून आपल्याला सूर्याला अर्घ हे द्यायचे असते. makarsankratiचा सण दुसऱ्या दिवशी किंक्रात असे बरेच लोक म्हणून म्हणतात. makarsankratiच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारीला आपण कर साजरी करतो. तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते, त्यालाच आपण कर म्हणतात. या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे करायचे नसते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या घरात छोटे मोठे जे आपण शुभ कार्य करणार असतो किंवा गाडी घेणार असतो किंवा नवीन कपडे घेणार असतो किंवा कुठलेही कार्य जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही या दिवशी करायचे नसते. तर या दिवशी तुम्हाला जेवणामध्ये बेसनाचे दिरडे करायचे असतं. तर हा करीच्या दिवशी बेसनाचे दिरडे केले जाते, हे खूप लोकांना माहीत देखील आहे. तर असा हा आठवड्यामध्ये तुम्ही संक्रांतीचा जो तीन दिवसाचा सण करणार असतात, भोगीनंतर संक्रांत आणि शेवटचा म्हणजे कर आपण हे साजरी करतो. तर तुम्हाला कळत असेल, हे तीन सण तुम्ही मोठ्या उत्साहाने साजरे करा. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.